हाय, गुड मॉर्निंग. आणि आत्ता होत आहे सकाळचा टाईम, सकाळचे वाजले सहा. आणि हे बघा आमच्या गावची शाळा आहे, पहिली ते पाचवीपर्यंत. तर बघा ही शाळा पूर्ण अशी मोठी शाळा आहे. तर बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतो मी, अशी ही गावची शाळा आहे. अशा प्रकारे मस्त फुलं, तुळशी, इकडे फुलं, इकडे मुलांसाठी खेळणी, टॉयलेट, बाथरूम आणि इकडे स्वयंपाकगृह, खिचडी वगैरे करते. आणि इकडे पालेभाज्यांचे नावं लिहिले आहे. हे पहा, हे मस्त असे फुलांचे झाडं लावलेले आहे. हे बघा अशा प्रकारची ही अशी ही शाळा आहे. इकडे आपला तिरंगा आणि ती पाण्याची टंकी गावची. फुलं छान लावली, पूर्ण अशी फुलं फुलं दिसते, शोभून दिसत आहे फुलामुळे. आणि इकडे पाण्याची टाकी, पिण्याचे पाणी, पिण्याचे पाणी. इकडे पण पूर्ण फुलं लावले, अशी मोठमोठाले झाड पण लावले. तिकडे पूर्ण जंगल आहे, तिकडे पूर्ण जंगल जंगल. माझ्या घराच्या मागेच पूर्ण जंगल. ही शाळा आणि शाळेच्या मागे जंगल आणि साईडनंच आपलं घर आहे आणि घराच्या मागे पण पूर्ण जंगल जंगल आहे. हे बघा इथून दाखवतो तुम्हाला, पूर्ण जंगल. ही शाळा आणि हा जंगल, असा मस्त पूर्ण जंगल जंगल आहे. आणि ही तिकडे शहरात जावाची सडक आहे ही. इथे आमच्या इथे काही बाजार नाही भरत, काही नाही, काही दुकान नाही, काही नाही. आम्हाला इथून दुसऱ्या गावी जावं लागते. आणि हे बघा गाई ढुरं आहे मस्त टाकताय, कोंबड्या. अतिशय सुंदर वातावरण इथे बघायला मिळते. तर ह्या रोडनं आम्ही मार्केटला वगैरे जात असतो आणि आपलं गरजेचं उपयोगी खाण्यापिण्याचं सामान सात दिवसाचं घेऊन येत असतो. अशा प्रकारे आमचं छोटूसा गाव आहे. हे बघा कोंबडे, हे आमचं घर आहे, हे साईडचं आणि घरामागेच पूर्ण. आणि हे सभागृह, काही लग्न साक्षगण वगैरे काही करत असले तर हे आहे सभागृह बांधून ठेवलं ग्रामपंचायतवाल्यांनी हे सभागृह. हा हे बघा, सकाळी सकाळी बाया स्वयंपाक करून शेतीच्या कामाला चालल्या. किती वाजता उठले असन, किती वाजता स्वयंपाक केला असन. वावरात चालली का हो कामाले? फणाये चाले, दगड चाले. हम्म, सकाळी सकाळी. ही बंडी काय म्हणते याला, गाडा. तर वावरातून पिकलेला माल घरी आणण्यासाठी काम पडते. तर हे बैलगाडी, बैलगाडी आहे. असं आपलं घर आहे. इकडे गायींचा गायींचं घर आहे, इकडे आपलं घर आहे आणि हे पूर्ण गाव आहे. छोटूसं गाव आहे हे, असलं गाव आहे. हे घर आहे.
झालं.
हे आमच्या घरच्या गाई आहे. आता जंगलात जात आहे चरायला.
धारण.
पाहिजे चकुली मारण
नाही मारत, आमच्या घराचे.
घराचे आहे, पण अलग अलग राही ना, लात घेत लागून जाईन.
नाही मारत.
पाणी पिते आणि आता जात आहेत त्या जंगलात.
सारी गाय चले हाँ, सुरेश.
सुरेश वागा ह्या <laughs> पाणी पिऊ दे त्याले.
अरे सारी गाय चले जाएगी, फिर अकेला रहेगा क्या उधर? धारण नहीं जाता.
अय लग्न वा
धारण में बहुत सारा पानी है.
हम्म.
मी भी जातो, मी भी जातो.
काय ले इथंच जाते तो.
तर आता सकाळपासून आंघोळ वगैरे झाली आणि हे बघा छकुली झुल्यात आंघोळ करून घेईन बाई.
नाही.
हा, आणि रोनीची आंघोळ झाली. हा, माझी आंघोळ झाली आणि आंघोळ केल्यानंतर आता माझं जेवण सुरू आहे. हे बघा, हे गोबीची भाजी, मसूरची डाळ आणि लोणचं.
मम्मी, मला बनायचं. हाय मित्रांनो,
वीडियो बना रही है.
अच्छे होंगे सारे.
हा, तर आता जेवण वगैरे करून मग आपण बघू अजून काय करायचं ते. हे चूल तुम्हाला काळी काळी दिसते ना, आता पहिले व्हिडिओमध्ये दिसली, तुम्ही म्हटलं बेसन काळी काळी आहे, ते स्वयंपाक केला ना अशी काळी काळी होते. तर आता पहा मी चांगली मस्त सारून घेतो, पांढरी पांढरी होऊन जाईल दुरून. थोड्या वेळाने हे पांढरी पांढरी होऊन जाईल मस्त चूल.
हे?
ते लागन बारिश येऊन राहिली.
पाहिजे ना. हा.
Oh my God.
जाऊ नका बाहेर, नका जाऊ.
Oh my God.
उजीड बी खूप आहे आणि बारिशही खूप येते, थोडी थोडीशी येते. मस्त सुगंध येऊन राहिला.
मम्मी,
हा,
क्या कैच करना है?
वो केमिकल मिल गया होगा ना, मिट्टी और मिट्टी और बारिश का केमिकल.
कोणसा? हम्म, हा,
हाय हाय.
अय ओला नाही व्हायचा, चला अंदर या, चला चला अंदर आ जाओ.
मिष्टू.